नमस्ते, जय श्रीकृष्ण, दंडवत प्रणाम सगळ्यांना. कसे आहात सगळे? मजेत ना? असायलाच पाहिजे. तर मैत्रिणींनो आणि भावांनो, आज आपण श्रीमद्भगवद्गीतेचा दुसरा अध्याय आपला चालू आहे आणि दुसऱ्या अध्यायातले आपले 65 श्लोक कंप्लीट झालेले आहेत. तर आपण आज 66 आणि 67 हे दोन श्लोक बघणार आहोत. आपलं बरंच काय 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 चालू आहे चॅनलवर, पण भगवद्गीता ही आपण कंपल्सरी घेत आहोत. त्यामुळं आज भगवद्गीतेच्या दुसऱ्या अध्यायातला आपण 66वा श्लोक घेतो आहे. सर्वांनी भगवद्गीता पुस्तक डोळ्यासमोर ठेवा, बोट ओळीवर ठेवा आणि कान व्हिडिओकडे ठेवा आणि आपण शिकायला सुरुवात करू. घेऊया आपण 66वा श्लोक. नास्ति बुद्धिर युक्तस्य, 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 न चायुक्तस्य भावना, न चायुक्तस्य भावना, न चायुक्तस्य भावना. नास्ति बुद्धिरयुक्तस्य न चायुक्तस्य भावना, नास्ति बुद्धिरयुक्तस्य न चायुक्तस्य भावना. न चाभावयतः शांती, न चाभावयतः शांती, न चाभावयतः शांती. रशांतस्य कुतः सुखम, रशांतस्य कुतः सुखम. न चाभावयतः शांती रशांतस्य कुतः सुखम. किंवा न चाभावयतः शांती र म्हणलं इकडं तरी चालतंय, शांतीर म्हणायचं, शांतस्य कुतः सुखम. अ म्हणावं लागेल मग पुढं, त्याच्यापेक्षा न चाभावयतः शांती रशांतस्य कुतः सुखम. नास्ति बुद्धिरयुक्तस्य न चायुक्तस्य भावना, न चाभावयतः शांती रशांतस्य कुतः सुखम. नास्ति बुद्धिरयुक्तस्य न चायुक्तस्य भावना, न चाभावयतः शांती रशांतस्य कुतः सुखम.
त्याच्यानंतर खालचा श्लोक घेऊ आपण 67वा. इंद्रियाणाम हि चरताम, इंद्रियाणाम हि चरताम, इंद्रियाणाम हि चरताम, इंद्रियाणाम हि चरताम यन्मनो यन्मनो अनुविधीयते, यन्मनो अनुविधीयते, यन्मनो अनुविधीयते, यन्मनो अनुविधीयते. ज्यावेळेस आपण पूर्ण ओळ म्हणू त्यावेळेस आपल्याला तो अचा उच्चार आपोआप होऊन जातो, पण आपण ज्यावेळेस तोडून तोडून शब्द म्हणतो त्यावेळेस आपल्याला तिथं अचा उच्चार करणं पर्याप्त आहे. इंद्रियाणाम हि चरताम यन्मनोनु विधीयते. बघा, पूर्ण ओळ जर म्हटलं तर अचा उच्चार लुप्त होतो, पण ज्यावेळेस आपण तोडून तोडून म्हणतो शब्द त्यावेळेस आपल्याला तिथं अचा उच्चार करावा लागतो. इंद्रियाणाम हि चरताम यन्मनोनु विधीयते, इंद्रियाणाम हि चरताम यन्मनोनु विधीयते, इंद्रियाणाम हि चरताम यन्मनोनु विधीयते. तदस्य हरति प्रज्ञा, तदस्य हरति प्रज्ञा, तदस्य हरति प्रज्ञाम. ज्ञावर टिंब असल्यामुळं आपल्याला म म्हणायचं आहे पुढं, त्याचा उच्चार तिथं म करायचा आहे. तदस्य हरति प्रज्ञाम, तदस्य हरति प्रज्ञाम, तदस्य हरति प्रज्ञाम. वायुर्णा वमिवांभसी, वायुर्णा वमिवांभसी, वायुर्णा वमिवांभसी, वायुर्णा वमिवांभसी. तदस्य हरति प्रज्ञा, तदस्य हरति प्रज्ञां वायुर्णा वमिवांभसी, तदस्य हरति प्रज्ञां वायुर्णा वमिवांभसी. इंद्रियाणां हि चरतां यन्मनोनुविधीयते तदस्य हरति प्रज्ञां वायुर्णा वमिवांभसी. आपण आता मागचे 3 आणि आजचे 2 असे 5 घेऊयात. आपण 63 पासून घेऊ. ओम श्री परमात्मने नमः. अथ श्रीमद्भगवद्गीता अथ द्वितीयो अध्यायः. श्री भगवानुवाच. क्रोधाद् भवति सम्मोह, सम्मोहात् स्मृतिविभ्रम, स्मृतिभ्रंशात् बुद्धिनाशो, बुद्धिनाशात् प्रणश्यति. रागद्वेषवियुक्तैस्तु विषयानिन्द्रियैश्चरन् आत्मवश्यैर्विधेयात्मा प्रसादमधिगच्छति.
प्रसादे सर्वदुःखानां हानिरस्योपजायते. प्रसन्नचेतसो ह्याशु बुद्धिः पर्यवतिष्ठते. नास्ति बुद्धिरयुक्तस्य न चायुक्तस्य भावना. न चाभावयतः शान्तिरशान्तस्य कुतः सुखम्. इंद्रियाणां हि चरतां यन्मनोनुविधीयते. तदस्य हरति प्रज्ञां वायुर्नावमिवांभसि. तर आज आपण 67वा श्लोक घेतला. आणखी आपले 68, 69, 70, 71, 72, 5 श्लोक आपले राहिलेले आहेत दुसऱ्या अध्यायाचे. आणि मग त्याच्यानंतर आपण तिसरा सुरू करणार आहोत. तर याच्या मागचं जर लक्षात बसलं नसेल तर पुन्हा कमेंट करा. कमेंट बॉक्समध्ये जाऊन कमेंट करा, म्हणजे आपल्याला कोण किती मागं राहिले ते समजू शकतं आणि आपण मग त्याची पुन्हा उजळणी पण घेऊ शकतो तिसरा अध्याय सुरू करण्याच्या अगोदर. एकदा तिसरा अध्याय सुरू केला तर मग आपण त्याची उजळणी घेऊ शकणार नाही. त्याच्यामुळं आपण कमेंट सर्वांनी अवश्य करा. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक जरूर करा, शेअर पण करा, कमेंट पण करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब जरूर जरूर करा. धन्यवाद. जय श्रीकृष्ण.